धारूरमध्ये भाडेकरू तरुणाने पळवली घरमालकाची अल्पवयीन मुलगी. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. आपली 14 वर्षाची मुलगी सकाळी शाळेत गेली, त्यानंतर सायंकाळपर्यंत ती परत आली नाही. मैत्रिणीसोबत असेल असे वाटल्याने वडिलांनी तिच्या मैत्रिणीचे घर गाठले, पण मैत्रिणीने दिलेली माहिती ऐकल्यावर त्यांना धक्काच बसला. आज ती मुलगी शाळेतच आली नाही असे या मैत्रिणीने सांगितले. शहरात सगळीकडे तिचा शोध घेतला पण तिचा काही पत्ता लागलाच नाही. ही घटना आहे बीड जिल्ह्यातील धारूर शहरातील. धारूर शहरात राहणाऱ्या एका व्यक्तीची ही 14 वर्षाची मुलगी शाळेत 9वीमध्ये शिकते. ती नेमकी कुठे गेली असेल हे पाहण्यासाठी त्यांनी अनेकांना फोनही लावले, पण जेव्हा ते घरी आले तेव्हा त्यांना दुसरा मोठा धक्का बसला. त्यांनी काही दिवसांपूर्वीच आपल्या घरातील एक खोली एका तरुणाला भाड्याने दिली होती. हा तरुणही गायब असल्याचे त्यांना दिसले. शेजाऱ्यांनी हा तरुण सामान घेऊन सकाळीच निघून गेला असल्याचे सांगितले. कसलीही चौकशी न करता या मुलाला खोली भाड्याने दिली होती. तो कोणत्या गावचा आहे, काय करतो याचीही माहिती वडिलांना नव्हती. केवळ त्यांनी सांगितले म्हणून त्याचे विशाल जाधव असे नाव असल्याचे त्यांना माहिती होते इतकेच. त्यांच्या 14 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला या भाडेकरू म्हणून राहणाऱ्या तरुणासोबत काही लोकांनी पाहिले होते. त्यानेच आपल्या मुलीला पळवून नेल्याची खात्री पटल्यावर वडिलांनी पोलीस स्टेशन गाठले. धारूर पोलिसात विशाल जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.